नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवले आहेत रवा बेसनचे लाडू. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे आपण इथे महाराजांसाठी नैवेद्याला लाडू बनवलेले आहेत. तर गुरुचरित्र पारायणाचा आज दुसरा दिवस आहे, त्यासाठी आपण नैवेद्यामध्ये इथे रवा बेसनाचे लाडू बनवलेत. पण लाडू एकदम सोप्या पद्धतीने बनवलेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर काय काय साहित्य घेतलं ते बघूया. 2 वाटी इथे मी बेसन पीठ घेतलंय, 2 वाटी इथे आपण त्याच वाटीने पिठी साखर मोजून घेतली आणि 2 वाटी बारीक रवा घेतलाय, 1 वाटी आपण त्याच वाटीने तूप विरघळून वाटीच्या मापाने आपण सर्व जिन्नस इथे मोजून घेतलेले आहेत. आता गॅसवरती आपण मोठी जाड तळाची कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये विरघळून घेतलेला आपण मोठे 2 चमचे तूप घालून घेतले. विरघळून घ्यायचं म्हणजे आपल्याला अंदाज येतो, तूप जास्तीचं होत नाही. आता आपण याच्यामध्ये सुरुवातीला रवा भाजून घेऊया. तर रवा 0 नंबरचा आपण रवा इथे घेतलेला आहे, अगदी बारीक असतो तो. तर तो आपण आता छानपैकी इथे भाजून घेऊया. तर एकदम सोप्या पद्धतीने बेसन पीठ भाजण्याची सुद्धा एकदम सोपी पद्धत वापरून आपण हे लाडू बनवलेले आहे. जास्त वेळ लागलेला नाही मला. आणि पारायणाचा आपला दुसरा दिवस आहे, तर नैवेद्यामध्ये आपण महाराजांच्या आवडीचे इथे रवा बेसनाचे लाडू बनवलेले आहेत नैवेद्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत आणि रव्याचा कलर हलकासा इथे बदललेला आहे. रवा आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागतात भाजण्यासाठी. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला छानपैकी हा खमंग रवा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही आता इथे जवळपास 15 मिनिटं झाले, तर रव्याचा कलर बघू शकता, खूप छान असा रवा इथे भाजलाय. तर मी ताटामध्ये काढून घेते. मस्त रवा भाजून घ्यायचा आहे आणि सारखा मिक्स करत राहायचा आहे, म्हणजे रवा अजिबात करपत नाही, करपू द्यायचा नाही अजिबात, लाडूची चव बिघडते. तर आता तुम्ही ताटात बघू शकता, सुरुवातीला आपण जेव्हा रवा घेतला होता भाजण्यासाठी त्याचा कलर बघा आणि आपण भाजून घेतलेल्या रव्याचा कलर बघा, मस्त असा रवा आपण इथे भाजून घेतलाय. आता गॅसवरती आपण पुन्हा तीच कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये आपण आता बेसन पीठ भाजून घेऊया. तर 2 वाट्यांचं माप, 2 वाट्यांचं माप आहे, तर 2 वाट्यांचं इथे हे बेसन पीठ आहे. दाबून अशी वाटी भरून घ्यायची, हलकी पोकळ भरायची नाही, हलकीशी दाबून घ्यायची. आणि त्याच वाटीने 2 वाटी आपण इथे बारीक रवा देखील घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे पीठ असंच कोरडंच भाजून घ्यायचं, म्हणजे पटकन भाजले जातं. आणि आपण लगेच जर याच्यामध्ये तूप घालून घेतलं तर आपल्याला जास्त वेळ लागतो भाजून घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता आता 7 ते 8 मिनिटांमध्ये इथे हलकासा कलर इथे बेसन पिठाचा बदललेला आहे, खमंग असा वास आलेला आहे पिठाचा. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे पीठ सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही उलटणी घेऊ शकता किंवा मग झाऱ्या घेऊ शकता. तर मी छोट्या साईजचा असं बघू शकता तुम्ही छोटा झाऱ्या घेतलाय, त्याने आपल्याला याच्या गाठीसुद्धा मोडून घेता येतात आणि व्यवस्थित असं मिक्स देखील करता येतं. आता हे आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ आपल्याला अजिबात करपू द्यायचं नाही. पीठ जर करपलं तर लाडूची चव बदलते, लाडू करपट लागू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला हे सारखं मिक्स करत राहायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कमी गॅसवरतीच आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजत असताना आपल्याला मिक्स करत असताना याच्यामध्ये ज्या काही गाठी आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत.
तूप अजून आपण याच्यामध्ये घातलेलं नाही, तूप आपण नंतर घालूया. तर तुम्ही बघू शकता आता इथे मी संपूर्ण गाठी मोडून घेतल्यानंतर पिठाचा कलर बघू शकता, मस्त असं खमंग हे पीठ भाजलेलं आहे आणि किचनमध्ये मस्त असा याचा सुगंध दरवळत आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करत तूप घालून घेऊया. 2 वाटी बेसन पीठ आणि 2 वाटी रव्यासाठी आपण इथे 1 वाटी त्याच वाटीने तूप विरघळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण थोडं थोडं करत हे तूप घालून घेऊया. एकदम सगळं सोबत न घालता थोडं थोडं घालायचं आणि गाठी होतील तर त्या गाठी व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्यात. तर आता सुरुवातीला जरी आपल्याला हे एकदम कोरडं दिसत असलं तरी पण आपण जसं पीठ हे भाजून घेऊ तसं तसं याला तूप सुटतं आणि याला एकदम असा ओलसरपणा येतो, खूप असं हे पातळ देखील होतं. तर तुम्ही पुढे बघू शकता. तर गॅस इथे मी कमीच ठेवला आहे आणि कमी गॅसवरती सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचे, म्हणजे पीठ अजिबात करपत नाही. आता तुम्ही बघू शकता हलकासा याला ओलसरपणा यायला सुरुवात झाली. हे कमी गॅस केलेला आहे, अगदी कमी गॅस केला आहे आणि कमी गॅसवरती आता हे सारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. याला तूप सुटेपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ भाजलं की आपल्याला पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त मेहनत घ्यावं लागत नाही. त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने पीठ भाजून जर घेतलं तर लाडू बनवायला आपल्याला खूप सोपं जातं. तर बघा तुम्ही आता मी ती बेसन पिठामध्ये आपण तूप घालून घेतल्याच्या पुढं जवळपास 7 ते 8 मिनटं झालेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असं तूप सुटलेलं आहे. आता आपल्याला जर वाटलं याच्यामध्ये गाठी आहे तर असं तांब्या घ्यायचा आणि तांब्याने व्यवस्थित अशा याच्यामधल्या गाठी मोडून घ्यायच्या. एक सारखं बेसन पीठ आपलं इथे दाणेदार देखील तयार होतं, याच्यामध्ये अजिबात गाठी राहत नाही. तर बघा मी तांब्याने व्यवस्थित असं हे पीठ ना एकत्र करून घेतले, चांगलं दाबून असं रगडून घ्यायचं म्हणजे याच्यामध्ये अजिबात गाठी राहत नाही. तर एकदम सोपी पद्धत आहे बघा, या पद्धतीने आपण व्यवस्थित अशा याच्यामधल्या गाठी संपूर्ण मोडून घेतल्या. आता गॅस पूर्णपणे आपण इथे कमी करून घेतलाय, म्हणजे आता हे मिश्रण कढईला चिकटण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला झटपट आता इथून पुढे याच्यामध्ये लगेच रवा घालून घ्यायचा आहे आणि हे एकत्र करून घ्यायचं आहे. तर भाजून घेतलेला रवा आपण या बेसन पिठामध्ये घालून घेऊया. रवा घालून घेतला की पटकन आपल्याला आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथे 0 नंबरचाच रवा वापरायचा आहे, म्हणजे मग तो कचकच देखील लागत नाही आणि पटकन ह्या मिश्रणामध्ये फुलल्या जातो, मस्त असा भिजला जातो. त्याच्यामुळे लाडू बनवायचे असेल तेव्हा आपल्याला बारीक 0 नंबरचाच इथे रवा आपल्याला वापरायचा आहे. तर बघा आता हे मी एकत्र करून घेतले, तांब्याला लागलेलं पीठ देखील व्यवस्थित असं आपण काढून घेतले. आता हे एकत्र करून घेऊया आणि एकत्र करून घेतल्यानंतर पुन्हा आपण याला 3 ते 4 मिनिटासाठी व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. गॅस अगदी कमी केलेला आहे, कमी गॅसवरती आता हे 3-4 मिनिटं एकत्र करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये दूध घालून घ्यायचे. तर 2 चमचे मी दूध घेतले, दूध याच्यामध्ये घालून घेतलं की एकदम दाणेदार असे लाडू तयार होतात. तुम्ही 2 चमचे पाणीसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आता आपण याच्यामध्ये दूध घालून घेतल्याच्या नंतर हे मिश्रण छान असं फुलून येतं. तर आता हे चांगलं एकत्र करून झालंय बघा.
दूध घालून घ्या किंवा मग तुम्हाला पाणी घालायचं असलं तर 2 चमचे पाणीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता दूध घालून घेतल्यानंतर आपण व्यवस्थित असं एकत्र करून घेतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. तर आता गॅस आपण बंद करूया आणि नंतर याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. हे मिश्रण गरमच आहे, तेच आपल्याला याच्यामध्ये लगेच पिठी साखर घालून घ्यायची. तर 2 वाटी आपण इथे पिठी साखर घेतली. तर संपूर्ण एक सोबत सगळी न घालता आपण थोडी थोडी याच्यामध्ये घालून घेऊया आणि आपल्याला जर वाटलं तर याच्यामधून आपण काही शिल्लक ठेवूया. तर मी काय पिठी साखर घालून घेतली, व्यवस्थित असं एकत्र करून घेतले. आता अजून आपण घालून घेतली आणि 4-5 चमचे मी 2 वाटीमध्ये 4-5 चमचे साखर तशीच ठेवलेली आहे. पिठी साखर मी तशीच ठेवली, त्याची जास्त गोड होईल असं वाटलं म्हणून मी ती पिठी साखर बाजूला ठेवून दिली. आता आपण एवढीच चांगली एकत्र करून घेऊया. गॅस आपण बंद केलेला आहे. पिठी साखर संपूर्ण आपण याच्यामध्ये एकत्र करून घेतली की नंतर गॅस पुन्हा आपल्याला चालू करायचा आहे. एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचे, म्हणजे मिश्रण गरम झालं की पिठी साखर विरघळते आणि मग याला ओलसरपणा येतो आणि मग आपल्याला लाडू बांधायला खूप सोपं जातं. तर बघा आता मी एकत्र करून घेतले छानपैकी. गॅस पुन्हा आपल्याला सुरू करायचा आहे. 2-3 मिनटं झाले की गॅस बंद करायचा आणि हे व्यवस्थित असं दाबून कढईमध्येच आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. तर जवळपास 1 ते 1.5 तासासाठी हे मिश्रण मी असंच ठेवलं होतं आणि याला मस्त असा ओलसरपणा देखील सुटलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर घालून घेऊया. तुम्हाला जर याच्यामध्ये सुकामेवा घालायचा असला तर बारीक कट करून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता मी याच्यामध्ये साखर टाकून आणि विलायची पावडर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर विलायची पावडर याच्यामध्ये घालून घेतली. आता हे एकत्र करून घेऊया आणि मिश्रण छानपैकी आपल्या इथे ओलसर झालेलं आहे. आपण गरम गरमच असं हे दाबून ठेवलं होतं कढईमध्ये, त्याच्यामुळे त्याला ओलसरपणा आलेला आहे. साखर आपण जी पिठी साखर याच्यामध्ये घातली होती ती विरघळली की या मिश्रणाला ओलसरपणा येतो. आणि तुम्हाला जर वाटलं मिश्रण जास्तीचं कोरडं वाटतंय तर तुम्ही हे हलकंसं कढई गरम होईपर्यंत हे मिश्रण परत गॅसवरती ठेवू शकता. गरम झालं की ते पिठी साखर विरघळल्यानंतर त्याला ओलसरपणा येतो. किंवा याच्यामध्ये तुम्ही 2-3 चमचे दूधसुद्धा घालू शकता किंवा मग तूप गरम घालू शकता. तर बघा मस्त असा लाडू आपला इथे तयार झाला आहे. अशा पद्धतीने लाडू मी मध्यम साईजचा वळवून घेतलेला आहे. तर ह्याच पद्धतीने आता आपण लाडू बनवून घेऊया. तर सहज असा एकदम सोप्या पद्धतीने आपला लाडू इथे वळला गेलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मिश्रण एकदम मस्त असं आपलं इथे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण लाडू बांधून घेऊया. तुम्हाला छोट्या मोठ्या कशा आकारामध्ये लाडू बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. तर सहज असा लाडू वळला गेला आहे. आता अशा पद्धतीने आपण संपूर्ण लाडू इथे बांधून घेऊया. शेवटी जरी वाटलं लाडू आपला याचा वळल्या जात नाही तर हलकंसं हे मिश्रण गरम करून घ्यायचं आणि त्याचे लाडू लगेच वळल्या जातील. तर बघा या पद्धतीने आपण आता लाडू संपूर्ण बांधून घेऊया.
तर बघा, या पद्धतीने मी संपूर्ण लाडू इथे बांधून घेतलेले आहे. मस्त लाडू आपले इथे रवा बेसनचे लाडू इथे मस्त छानपैकी तयार झालेले आहेत. तर शेवटी जे थोडंसं मिश्रण राहिलं होतं ते थंड झाल्यानंतर मी पुन्हा थोडंसं गरम करून घेतलं आणि त्याचे संपूर्ण लाडू इथे आपले आता बांधून झालेले आहेत. थोडंसं कढई गरम होईपर्यंत आपल्याला गॅसवरती ठेवायची आणि लगेच गॅस बंद करायचा. तर बघा, अशा पद्धतीने आपले रवा बेसनाचे लाडू इथे तयार झालेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट मी तयार केले. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि हे लाडू खूप छान असे ढिसूळ तयार होतात. तर लाडू आपण फोडून सुद्धा बघणार आहोत. तर खूप मस्त खमंग खुसखुशीत हा लाडू तयार झालेला आहे. तर छानपैकी आपले इथे रवा बेसनाचे लाडू झालेत. आपण एक लाडू फोडून बघूया. मस्त असा ढिसूळ लाडू आपला इथे तयार झालेला आहे. तर बघा, या पद्धतीने तुम्ही रवा बेसनाचे लाडू नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहे, झटपट होतात आणि बेसन भाजण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Asha's lifestyle चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.